हाय हॅलो नमस्कार. इव्हिनिंगचा टायमिंग आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर इथे आत्ता शॉपवरती आले होते मी. मिलनचा कॉल आलता की एक पिशवी घेऊन ये, आपण खालच्या शेतामध्ये जाऊयात. आंबे कैऱ्या खूप आलेले आहेत म्हटले. दुपारी मिलन, निलेश भाऊजी, बालाजी दादा ते सगळे गेले होते वाटतं, त्याच्यामुळे त्यांनी तिथे छान छान पाड खाल्ले ग, असे पिकलेल्या कैऱ्या, पिकलेले आंबे सॉरी, तर खूप गोड आहेत आपल्या जुन्या शेतामध्ये. तर म्हटले ये तू. मग घरचंही सगळं आवरलं होतं झाडून वगैरे, म्हटलं आता जाऊयात. मग तृषाचं आवरलं, खायला प्यायला चारलं तिला आणि इकडे आले. रोड पण हा आत्ताच झालेला आहे आपला नवीन. तर इतकं छान वाटत होतं, सूर्यास्त होत होता, इतकं मस्त ना असं आकाशामध्ये पूर्ण ऑरेंज ऑरेंज झालं होतं, थंडगार हवा सुटली होती आणि ते खाली सगळं ते डांबरी रोड, त्याच्यावरती ना मला असं पायाने चालायला म्हणजे बिना चप्पलचं चालायला आहे ना खूप आवडतं. मग मी थोडंसं तसं ट्राय केलं चालायचं. आणि गाड्या पण आत्ता सध्या कमी होत्या, नाही तर खूप मोठ्या मोठ्या गाड्या आहेत ना येतात इथे. आणि मिलनचं त्यांचं शॉपचं काम अजून चालू आहे, बऱ्यापैकी उरकत आलेलं आहे काम. पूजा पण घालाय घालायचं चाललंय आपलं छोटीशी वास्तुशांती कशी असते नवीन वास्तूची, पण शॉप वगैरे त्याचं म्हणलं त्याची सत्यनारायणाची पूजा वगैरे असं काहीतरी असेल, होम हवन, ते मला प्रॉपर माहीत नाही, पण आता ते बघूयात पुढे. तर मिलन आणि मी टू व्हीलरवरती चालले मस्त. निलेश भाऊची मागणं येतील. तर तृषा पण होती आणि परशू पण येतोय. परशू बोलला की मी पण येतो. हे शेत मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलेले आहे आपल्या जुन्या. तर खूप सारी झाडं होती इथे, पण आता ती झाडं सगळी काही जळून गेली, काही म्हणजे त्यांना पाणी नाही इकडे प्रॉपर, त्याच्यामुळे त्याची केअर नाही घेतली गे घेतल्या गेली, त्याच्यामुळे ती झाडं जळून गेली. मग काढून टाकली काही झाडं आणि एक दोन तीन झाडं फक्त ठेवलेले आहेत. आत्ता मिलन बोलला तर मीही ब पहिल्यांदाच आली, बरं पहिल्यांदा म्हणजे झाडं वगैरे काढल्यापासून मीच फर्स्ट टाईम आली आहे, कारण जेव्हा आले होते तेव्हा सगळे इथं भरगच्च अशी झाडं होती. खाली पडलं तो आंबे. आई मिलन पिकले तर आहे. आई शपथ खाऊ शकतो असं आपण मस्त.
खूप पडले बाबू
पिशवी धर रे, पिशवी दे. कर परशु गोळा.
वरचे नाही तोडायचे का?
तोडायचे. ओ पिकलेले कसे आहेत? पिकलेले. ह्या कैऱ्या छोट्या त्या पण तोडायच्यात का? छोट्या कैऱ्या.
आब्या.
पडला बघ का ते द्या ना मला खायला, पण पाणी आहे ना धुवायला. बंद केलं तुम्ही?
परत
पिकलं नाही, याच्यापेक्षा मी पिशवीत टाकलेलं तो लय पिकलेला आहे. तो दे रे परशु मला, तो जरा फोडू. सगळ्यात पहिला मी टाकलाय. हा तोच असेल, हाच आहे का? पाण्याखाली धुत थांब त्याला. काय रे?
याला कसे नाही जाऊ नक्की काढलं एक काढलं पप्पा. पप्पा मला पण काढायचं.
हा काढ हा थांब.
हा हा आपण पिकले.
ए तृषा खायचं का? परशा तू घे त्यातला एक.
पाणी भरतंय मम्मा, पाणी भरतंय.
हम्म हम्म तशी विहीर आहे. चल बाई माझं कॅप्शन मध्ये काय लिहू?
शेतकरी दादा बसे बस राहून दे. जेवढं आहे तेवढं घालायचं, बाकी आता काय राहिले का त्याच्यामध्ये?
तुटले, चीर पडली त्याला. ओ शेतात मस्त पाड खाल्ले परशुनी, आम्ही सगळ्यांनीच खाल्ले, छान मज्जा घेतली कारण खूप गोड होते. काही घरी घेऊन आलो आणि आता घरी आल्यावरती फ्रेश वगैरे झालो. आधी हातपाय तोंड वगैरे धुतले आणि दिवाबत्ती करून घेऊ म्हटलं.
बोलले झालं असेल ते.
नाही आत्ता लागली वाटलं.
आई आई आई, ते आता खाली.
अरे वाटे शेजारी घे ना.
मी आत्ता खेळत होते मिलन गाडी.
वाटवर.
आता नाही, आई झोपली आता. चल बस गाडी, चल इकडे. नाही तर आता नाही. त्याच्यामुळे मी तुला दुपारचं झोप म्हणत असते, या टायमिंगला किरकिर होत नाही म्हणून, कळलं? हा. आणि आज परत आपण राऊंड मारायला निघालेलो आहे. सगळं काय आवरलं ना रात्री घरातलं काम धाम, जेवण खावण, पूजा अर्चा, की रिलॅक्स टाईम असतो आणि लगेच झोपही येत नाही. त्याच्यामुळे ना असं निवांत राऊंड मारायला जातो आपण. लई लांब नाही का असं कुठे, इथे शेजारच्याच गावामध्ये कॉफी आणायला जाऊ, कॉफी शॉपला जाऊ, एम I D सीमध्ये राऊंड मारायला जाऊ किंवा रांजणगावला जाऊन येऊ. असं जवळपास पाच दहा पाच दहा किलोमीटरच्या अंतरावर आपण जात असतो. काय असं जास्त लांब जात नाही, पण तेवढंसं छान वाटतं, फ्रेश होतं, फ्रेश होऊन जातं, मूड छान होतो, गप्पा होतात छान. मिलन मिलनचे किस्से सांगत असतात, मी माझे किस्से सांगत असते. हे ठरलेलं आहे बरं का, कधी फोर व्हीलरमध्ये तर कधी टू व्हीलरमध्ये. आणि आवडतं त्यांनाही आवडतं आणि मलाही आवडतं. मग इथे रे सरदवाडीत आलो की गाला, तिथनं छान कोल्ड कॉफी घेतली. मिलनला तर कोल्ड कॉफी आवडत नाही, तृषालाही आवडत नाही, मग माझ्यासाठी फक्त कोल्ड कॉफी घेतली आणि मी ती गाडीमध्ये छान एन्जॉय केली. आणि एक बॉटलमध्ये पण भेटते, मिलनला स्पेशल बोललो होतं की जी ग्लासमध्ये कपमध्ये भेटेल ती आणा, बॉटलमधली आणू नका. आणि असं काही सातचा आपला छानसा दिवस गेला. आता इथनं आपण डायरेक्ट जाणार आहोत घरी. तर चला असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. चलो बाय बाय.